rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयतेचा पुढचा भाग. आता भारतामध्ये ही नकार विकृती कशी आली? गेल्या 100-125 वर्षांपासून भारतातील सर्व सत्ता केंद्र आणि प्रमुख विचार प्रवाहावर पोलादी पकड असलेली सर्व शक्तिमान लॉबी भारतात 1000 वर्ष चाललेला hindu मुसलमान संघर्ष झालाच नाही असा इतिहास रुजवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे. स्वतंत्र भारतामध्ये सर्वाधिक काळ सत्ता भोगणारं कुटुंब, त्यांच्या नावावर नाचणारी नोकरशाही, त्यांच्याच इशाऱ्यावर चांगलं वाईट, योग्य अयोग्य, न्याय अन्याय, खरं खोटं यांच्या व्याख्या ठरवणारी आणि हव्या तशा बदलणारी तथाकथित विचारवंतांची लॉबी, देशाचा नॅरेटिव्ह ठरवण्याची शक्ती असलेली मीडिया, इतिहास, शिक्षण, साहित्य, संस्कृती यांसारखी क्षेत्र आंदण म्हणून मिळालेली डावी टोळी, या सगळ्यांनी मिळून रचलेलं हे महाकारस्थान आहे. इंग्रजांनी भारत सोडताना ज्या देशी इंग्रजांच्या हातात देश सोपवला, फार छान वाक्य आहे, इंग्रजांनी भारत सोडताना ज्या देशी इंग्रजांच्या हातात देश सोपवला तोच हा राज्यकर्ता वर्ग. नातेसंबंध आणि परस्पर स्वार्थ यांच्या धाग्यांची मजबूत वीण असलेल्या या वर्गाचं आजपर्यंत भारतावर संपूर्ण नियंत्रण राहिलेलं आहे. hindu धर्म, प्राचीन hindu संस्कृती, देशाच्या मातीशी नातं सांगणाऱ्या परंपरा आणि आचार विचार यांच्याबद्दल सदैव तुच्छता बाळगणाऱ्या या वर्गाचा भारतासाठी काय चांगलं आणि काय वाईट हे ठरवण्याचा अधिकार फक्त आम्हालाच आहे असा ठाम विश्वास होता. भारतामध्ये 1000 वर्ष सतत चाललेला hindu मुस्लिम संघर्ष आज तागायत चालू आहे. तो हिंदूंवर झाले निर्घृण अत्याचार यात काही झालंच नाही. उलट भारतामध्ये नेहमी hindu मुस्लिम यांच्यामध्ये कशी मैत्री होती, कसा भाईचारा होता. ब्रिटिशांनी त्यांच्या स्वार्थासाठी hindu मुस्लिम यांच्यामध्ये फूट पाडली आणि भांडण लावलेली ही नकार विकृत इतिहास त्यांनी भारताचा अधिकृत इतिहास म्हणून देशावर लादला. नीट ऐका परत एकदा, ब्रिटिशांनी त्यांच्या स्वार्थासाठी hindu मुस्लिम यांच्यात फूट पाडली आणि भांडणं लावली. हा नकार विकृत इतिहास त्यांनी भारताचा अधिकृत इतिहास म्हणून देशावर लादला. किती खोटा आहे बघा. देशाच्या प्रगती आणि समृद्धीसाठी hindu मुस्लिमांनी एकोप्यानं राहणं गरजेचं आहे. सततचा हिंसाचार आणि दंगली यांच्यामुळे देशाच्या विकासाला खीळ बसली.
यासाठी इतिहासातील कटू आणि अप्रिय आठवणी विसरून जाणं गरजेचं आहे असं प्रामाणिकपणे वाटणारे काही लोकही या नकार विकृतीत सहभागी झाले. पण इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टी झाल्याच नाहीत असं म्हणणं आणि त्या खोट्या म्हणून झटकून टाकणं यामुळे एकोपा नाही तर परस्परांविषयीचा संशय आणि द्वेष वाढतो. हे या प्रामाणिक उद्दिष्ट असलेल्या लोकांना कधी कळलंच नाही किंवा कळेपर्यंत फार उशीर झाला असंही झालं. इतिहासातील hindu मुस्लिम संघर्षासंबंधी कुठलेही सत्य सांगणं अशक्यच होऊन बसलं. अशी वैचारिक दडपशाही या लॉबीनं देशात आजपर्यंत निर्माण केली. यासाठी सत्यकथन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कित्येक इतिहासकारांवरती ते फॅसिस्ट आहे. आपण हे बघा शब्द संघाबद्दल, हिंदुत्ववाद्यांबद्दल सतत ऐकतो. कोणी कट्टर हिंदुत्ववादी असेल की त्याला फॅसिस्ट म्हटलं जातं. हिंदुत्ववादी, hindu सुप्रीमिस्ट, कम्युनल, प्रतिगामी असे शिक्के मारून देशातील मुख्य वैचारिक प्रवाहातून त्यांना बहिष्कृत करण्यात येतं. या लॉबीमध्ये कुठले गट कोणत्या कारणांसाठी सहभागी झाले आहेत हे बघण्याआधी त्यांनी इतिहासातील जी वस्तुस्थिती नाकारली ती नक्की काय होती ह्याच्यावर आपण एक नजर टाकली पाहिजे. आता भारत ही एक अत्यंत प्रगत, अत्यंत महान अशी संस्कृती होती. याचे काही दाखले जोगांनी फार छान लिहिलेत. 8व्या शतकाच्या सुरुवातीला सुरू झालेल्या मुस्लिम आक्रमणाच्या आधी 150 ते 200 वर्षांपर्यंत भारतामध्ये गुप्त साम्राज्याचा अंमल होता. भारताचा सुवर्णकाळ मानल्या गेलेल्या या कालखंडामध्ये, नीट ऐका मंडळी, तुम्हाला असा अभिमान वाटेल, सुवर्णकाळ मानल्या गेलेल्या या कालखंडामध्ये विज्ञान, गणित, वैद्यकशास्त्र, ज्योतिर्विज्ञान, स्थापत्यशास्त्र, तत्वज्ञान, साहित्य, संगीत, कला या सर्वच क्षेत्रामध्ये भारतानं प्रचंड प्रगती केली होती. आर्यभट्ट, वराहमिहिर, ब्रह्मगुप्त यांसारख्या शास्त्रज्ञांची कीर्ती पार ग्रीसपर्यंत पसरली होती. कालिदास, भवभूती यांच्यासारख्या कवी आणि नाटककारांनी साहित्याचं विश्व समृद्ध केलेलं होतं. वात्सायनाने
त्याची लाईट गेली.
आर्यभट्ट, वराहमिहिर, ब्रह्मगुप्त यासारख्या शास्त्रज्ञांची कीर्ती ग्रीसपर्यंत पसरली होती. कालिदास, भवभूती यांच्यासारख्या कवी नाटककारांनी साहित्याचं विश्व समृद्ध केलं होतं. वात्सायनाने संभोग क्रियेलाही कलेच्या पातळीवर नेऊन ठेवलं होतं. जगाच्या GDP मध्ये भारताचा वाटा 33% आणि चीनचा 25% होता.
इतर कुठला देश याच्या जवळपासही नव्हता. ज्या दोन शब्दांच्या डाव्या कंपूला विशेष राग आहे ते दोन शब्दच त्यावेळच्या भारताचं वर्णन करण्यासाठी यथार्थ ठरतात, महासत्ता आणि विश्वगुरु. ज्याच्यासाठी 2014 नंतर मोदी सरकार आल्यानंतर ते बदल व्हायला सुरुवात झाली आणि म्हणून ह्या सगळ्यांना ह्याचा त्रास आहे. गुप्त साम्राज्याच्या लयानंतर सम्राट हर्षवर्धन आणि राजा भोग यांच्या कारकिर्दीत सुद्धा विज्ञान, साहित्य, संस्कृती या क्षेत्रातील प्रगती अशीच सुरू राहिली. राजा भोजाने स्वतः लिहिलेल्या सम्रांगण सूत्रधार या स्थापत्यशास्त्रावरील महान ग्रंथामध्ये बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या यंत्रांचा उल्लेख आहे, तर त्याच्यावर दोन ब्राह्मणांनी केलेल्या मेंदूंच्या शस्त्रक्रियेचं विस्तृत वर्णन या काळामध्ये भारतानं केलेल्या वैज्ञानिक प्रगतीवरती प्रकाश टाकते. आता डाव्या इतिहासकारांनी कसं वाटोळं केलं बघा. आता डाव्या इतिहासकारांचा एक लाडका सिद्धांत म्हणजे फक्त मुस्लिम आक्रमकांनाच असहिष्णू आणि हिंसक ठरवण्याचं काही कारण नाही. डावे म्हणतात फक्त मुसलमानांनाच नाही म्हणायचं असं. मध्ययुगीन काळामध्ये त्याआधी hindu राजे रजवाडे सुद्धा तसंच वागत होते. आता भारतामध्ये प्रथमच येणाऱ्या मुस्लिम इतिहासकारांना यासंबंधी काय अनुभव आलाय तो बघूया. भारतामध्ये प्रथमच येणाऱ्या मुस्लिम इतिहासकारांना काय अनुभव आलाय म्हणजे डाव्यांचं किती खोटं आहे तुमच्या लक्षात येईल. मुस्लिम आक्रमणाच्या सुरुवातीच्या काळामध्ये भारतात आलेल्या इतिहासकारांनी एकमुखानं हे नोंदवून ठेवलंय की विज्ञान, तत्वज्ञान, कला आणि साहित्य या क्षेत्रामध्ये प्रगतीबरोबरच भारतीयांची मानवता आणि नैतिक आचरण यांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव पडला. सईद अल अंदालुसी म्हणतो, The Indians as known as to all nations for many centuries are the essence of wisdom, the source of fairness and objectivity. पुढे तो असंही म्हणतो की भारतीय लोक कुठल्याही गोष्टीचा अंतर्मुख होऊन विचार करतात आणि ती योग्य की अयोग्य याविषयी नेहमीच जागरूक असतात. इब्न बतुता लिहितो, मलबारमधील hindu राजे एकमेकांचा मान राखतात, एकमेकांमध्ये युद्ध होऊ नये यासाठी खूप संयम बाळगतात. पुढे तो असं म्हणतो की मलबारमध्ये असे 12 मूर्तिपूजक राजे आहेत ज्यांच्याकडं 50,000 सैन्य आहे, तर इतर काही कमकुवत राजांकडे फक्त 3-4 हजारांचंच सैन्य आहे, तरीही त्यांच्यामध्ये कुठलाही बेबनाव होत नाही. शक्तिशाली राजे कमजोर राजांची राज्ये गिळंकृत करण्याचा किंवा लुटालूट करण्याचा कधीही प्रयत्न करत नाहीत.
म्हणजे इस्लामिक आक्रमणाच्या आधी भारतामध्ये कोणी कुणाशी भांडत नव्हतं, मारामाऱ्या होत नव्हत्या, युद्ध होत नव्हती. लहान मोठे, कमी जास्त, कमजोर बलाढ्य कोणामध्येही भेदभाव नव्हता. सगळे गुण्या गोविंदानं राहत होते. जे उगाच नाही म्हटलं जात की सोन्याचा धूर निघतो. सोन्याचा धूर म्हणजे काय, खरी लाकडं सोन्याची टाकली धूर असं नाही. सुजलाम सुफलाम आनंद, सुख, समाधान, शांती, त्याला सोन्याचा धूर, ती कल्पना आहे. इतिहासकार अल इद्रिसी लिहितो, hindu न्यायभूमिका कधीच सोडत नाही. धर्मगुरू, पुजारी, युद्धामध्ये सहभागी नसलेले सामान्य नागरिक, विशेषतः स्त्रिया आणि मुले यांना युद्धात कुठलीही इजा पोहोचवली जात नाही. धार्मिक प्रतीके आणि प्रार्थना स्थळे तसंच सर्वसामान्य नागरिकांच्या मालमत्तांवर कधीही हल्ले होत नाहीत वा त्यांची लुटालूट केली जात नाही. पराभूत पक्षाच्या स्त्रियांना पकडून कधीही त्यांचे शील भ्रष्ट केले जात नाही. आणखीन एक प्रवासी इतिहासकार सुलेमान लिहितो, जेव्हा एखादा राजा शेजारील राज्यावर विजय मिळवतो तेव्हा तो पराभूत राजघराण्यातील एखाद्या योग्य माणसाला राज्यावर बसवतो आणि आपला मांडलिक म्हणून राज्यकारभार चालवण्यास सांगतो. पराभूत राज्यातील प्रजेला या बदलाच्या कुठल्याही झळा लागत नाहीत. Complete Idiot's Guide to Hinduism या आपल्या ग्रंथामध्ये लिंडा जॉन्सन म्हणतो, चौथ्या शतकामध्ये भारतात आलेला चिनी प्रवासी फाहियान भारतातील शांती, समृद्धी, सुसंस्कृत वातावरण बघून आश्चर्यचकित झाला. सतत चालणाऱ्या युद्धांनी त्रस्त झालेल्या चीनमध्ये जन्मलेल्या फाहियानवर जिथले राजे कत्तली आणि लुटालूट यापेक्षा आपापसातील व्यापार वृद्धीवर भर देतात, अशा भारताचा मोठा प्रभाव पडला. hindu मुसलमानांपेक्षा काही वेगळे नव्हते या नकार विकृतीचं खंडन करणारे, इतिहासाचं भगवेकरण करू पाहणारे कोणी हिंदुत्ववादी नाही, तर ते मुस्लिम, चीनी आणि युरोपियन इतिहासकार होते. संपूर्ण पुराव्यानिशी जोगांनी हे खणून काढले, याचं खंडन केलेलं आहे. हे सगळं असूनही आपल्याला मात्र काय शिकवलं जातं की फक्त मुसलमानांनीच आक्रमण नाही केलं, मुसलमानच काय वाईट नव्हते काय, त्याच्यात पण खूप चांगले होते, त्याच्या आधी hindu पण एकमेकांमध्ये लढत होते, मारामाऱ्या, कुठलं काय एक पुरावा नाही. म्हणून हे पुस्तक प्रत्येक हिंदूंनी वाचलं पाहिजे आणि ते वाचणार नाहीत म्हणून हा प्रपंच आहे सगळा. असत्यमेव जयतेची मालिका सुरू केली मी. पुढचा भाग उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.
Rashtraya Swaha.